CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनने केली 3,60,000 रुपये किमतीच्या 9 दुचाकी जप्त व 2 आरोपी जेरबंद. शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्ह्यातील फर्यादी राधेश्याम रमेश पाटील, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम प्रल्हाद तात्यानगर, 80 फुटी रोड, शिरपूर, जिल्हा धुळे यांनी फर्याद दिली की दिनांक 8 मे 2025 रोजी रात्री 8:30 ते दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान मेघा लक्ष्मण जाधव यांच्या राहते घरासमोर रस्त्यावर फर्यादी यांनी त्यांची बजाज कंपनीची काळ्या व केशरी रंगाची पल्सर NS 125 MH 19 ED 8410 ही हँडल लॉक करून उभी केली असता ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले. याबाबत दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांनी वेगाने तपासचक्र फिरवून गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल व अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याबाबत गुन्हे शोध पथकास आदेशित केले. दिनांक 5 जून 2025 रोजी शोध पथकाचे अंमलदार शिरपूर, जिल्हा धुळे शहरात पेट्रोलिंग करीत असताना वरझडी रोड, शिरपूर, जिल्हा धुळे येथे दोन इसम हे त्यांच्या ताब्यातील बजाज कंपनीची विना क्रमांकाची काळ्या व केशरी रंगाची पल्सर NS 125 मॉडेलचे संशयितरित्या फिरताना दिसल्याने त्यांना थांबवून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव दिनेश आपसिंग पावरा, वय 22 वर्ष व विशाल सचिन भील, वय 22 वर्ष, दोन्ही राहणार वाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असल्याचं सांगितले. त्यांना त्यांचे ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने सदर मोटरसायकलबाबत त्यांच्याकडे चौकशी करणे असल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले व त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलचे चीज नंबर व इंजिन नंबरची खात्री केली असता सदरची मोसा प्रमाणे गुन्ह्यातील चोरीला गेलेला माल असल्याची खात्री झाल्याने त्यांनी सदरची मोटरसायकल संगमताने चोरी केल्याची कबुली दिल्याने ते सदर गुन्ह्यात निष्पन्न झाले. त्यानंतर वर नमूद केलेल्या दोन्ही आरोपितांना गुन्ह्यात अटक केली असता दिनांक 7 जून 2025 रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. वर नमूद आरोपितांना विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी शिरपूर, जिल्हा धुळे शहरातून तसेच इतर ठिकाणाहून चोरी केलेला मोटरसायकल लपवून ठेवल्या असल्याचं सांगितल्याने दोन पंचासक्षम सदरच्या मोटरसायकल वाघाडी ते वाडी दरम्यान कोरड्या नाल्याजवळ किनाऱ्याहून एकूण 9 दुचाकी 3,60,000 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र आखडमल हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी, डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Soma Thakare, Arif Tadvi, Vilas Koli, Sachin Wagh, Vinod Akhadmal, Govind Koli, Yogesh Dabhade, Bhatu Salunke, Prashant Pawar, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Dadabhai Borse, police constable Ravindra Mahale अशांनी मिळून केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.